राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांनी मानवता हाच धर्म आणि मानवसेवा हीच ईश्वर सेवा अशी शिकवण दिली. या आदर्श विचारांवर आनंदऋषीजी हॉस्पिटलची वाटचाल सुरू आहे. या कार्यात योगदान देता येणे यासारखे दुसरे भाग्य नाही. त्यामुळे आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सेवा कार्यात योगदान देताना आनंद मिळतो, असे एसबीजी ट्रेडर्सचे अभय गुगळे म्हणाले. राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त जैन social फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी hospital and heart surgery centre येथे गुगळे परिवाराच्या सहकार्याने प्लास्टिक सर्जरी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन अभय गुगळे आणि अजित गुगळे परिवाराच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाले. या प्रसंगी जैन social फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर माया मरकड, डॉक्टर दमानी आदित्य, डॉक्टर स्वराज ठोले आदी उपस्थित होते. या शिबिरात सदुसष्ट रुग्णांची तपासणी करण्यात आली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.